खास थंडीच्या निमित्ताने मंडईमध्ये भरपूर सारा ताजा मुळा आलेला आहे. तर ह्या मुळ्याचा वापर करून इथे मी बाजरीच्या पिठाचे आज छानपैकी असे पराठे तयार करून घेतलेले आहेत. गोड लिंबाच्या लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा घट्ट दह्यासोबत खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतात, जरूर करून बघा. आणि हे बाजरीचे मुळा घालून केलेले पराठे कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, पूर्वाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये मंडईमध्ये वेगवेगळ्या भाज्यांची रेलचेल असते. तर याच मंडईमध्ये ताजा छानपैकी असा मुळा देखील आलेला आहे. मस्त टपोरा असा छान मुळा आलेला आहे. तर म्हटलं चला या मुळ्याचा वापर करून घेऊयात. तर आपण आज मुळा घालून बाजरीच्या पिठाचे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, मुलांना शाळेच्या डब्यात देऊ शकता तुम्ही, अतिशय सुंदर लागते, जरूर करून बघा. आणि भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर पटकन पूर्वाज रेसिपी मराठीला सबस्क्राईब देखील करा. तर हे मुळ्याचे बाजरीचे पराठे कसे करायचे पटकन रेसिपी सुरू करूयात. तर बाजरीचे मुळा घालून पराठे तयार करण्यासाठी आधी आपण साहित्य बघून घेऊयात. तर इथे साधारण पाऊण कप मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यासाठी पाव कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण बाजरीच्या पिठाला तेवढं बाइंडिंग नसतं म्हणून गव्हाचं पीठ मी याच्यामध्ये घालते. त्यानंतर लागणारे एक मोठा चमचा तीळ, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा आपल्याला लागणारे जिरे, त्याच्यानंतर अर्धा चमचा लागणार आहे जिरे पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पूड, त्याच्यानंतर पाव चमचा लागणारे ओवा, त्याच्यानंतर पाव चमचा हिंग, खिसलेलं आलं लागणार आहे थोडं, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि इथे जेवढं आपण पाऊण कप बाजरीचं पीठ घेतलं होतं तर पाऊण कपच इथे खिसलेला मुळा घेतलेला आहे मी. आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आता हे दोन्ही पीठं सुरुवातीला एक करून घेऊयात आपण. त्यानंतर यामध्ये घालतीये मी पाव चमचा ओवा. ओवा नेहमी हातावरती असा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव छान उतरते. ओवा घालून झाला की यामध्ये घालतीये जिरे. जिरेसुद्धा थोडेसे हातावरती क्रश करून घालायचे, म्हणजे त्याची चव छान उतरते. त्यानंतर यामध्ये आता हे सगळे जिन्नस घालून घेऊयात. जिरे पूड, खिसलेलं आलं, त्याच्यानंतर हिंग, हळद, तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, धनेपूड आणि लाल तिखट. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरची जरी वापरली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. हे मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये घालतीये मी चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात. आणि आता हा खिसलेला मुळा यामध्ये घालतीये.
मिक्स करून घेऊयात. आणि आता थोडं थोडं ना ह्याच्यामध्ये पाणी घालत आपल्याला ह्याचा एक घट्ट गोळा तयार करायचा आहे. पातळ गोळा तयार करायचा नाही, घट्टच करायचा, कारण ह्याच्यामध्ये मुळा घातलेला आहे. मुळ्याला आपसुकच खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे जर तुम्ही आधीच पातळ ह्याची कणिक मळून घ्याल ना, पीठ मळून घ्याल हे, तर ते अजून सैलसर होईल आणि मग पराठे लाटताना त्रास होऊ शकतो. म्हणून थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तर हे बघा, छानपैकी हा घट्टसर गोळा मी इथे मळून घेतलाय. बघू शकाल इथे तुम्ही, एवढाच घट्ट गोळा आपल्याला इथे मळून तयार करायचा आहे. हे बघा, सैलसर नाही अजिबात, घट्ट गोळा मळलेला आहे. आणि एक साधारण 2 मिनिटं आपण हे असंच छानपैकी मळून मळून घ्यायचं. तर आता हे 2 मिनिटं छानपैकी असं मळून मळून झालं की हा गोळा आता आपल्याला रेस्ट होण्यासाठी ठेवायचा नाहीये, कारण जर तुम्ही रेस्ट होण्यासाठी हा गोळा ठेवाल तर मुळ्याला पाणी सुटतं आणि हा गोळा एकदम मऊ होतो आणि पराठे लाटताना त्रास होतो. तर लगोलग आता मळून झालं की लगोलग आपण ह्याचे पराठे तयार करायला घेऊयात. तर आता वरतून पराठ्यांना लावण्यासाठी इथे गव्हाचं पीठ, सुकं गव्हाचं पीठ घेतलंय. तर आता यामधून एक गोळा घेऊयात. तुम्हाला कितपत मोठे हवेत, छोटे हवेत त्या हिशोबाने गोळा घ्यायचा. हातावरती असा थोडासा एकसारखा करून घ्यायचा. हे बघा, जसं आपण भाकरीला करतो तसंच हा एकसारखा करून झाला की सुक्या पिठात घोळवून घ्यायचा आणि पोळपाटावर ठेवून हा छानपैकी आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अलगद हाताने लाटायचा आणि कडा त्याच्या फाटल्या जाणारच आहेत, कारण ह्याच्यामध्ये आपण बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि शिवाय मुळा देखील आहे, तर काही हरकत नाही. तर तुम्हाला हवं असेल तर लाटून तुम्ही एक डब्याचं झाकण ठेवून त्याला गोलाकार दिला तरीसुद्धा चालू शकतं. आता हे छानपैकी मी लाटून घेते. तर हे बघा, हा पराठा छानपैकी मी लाटून घेतलेला आहे आणि थोडासा पराठा आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे, खूप पातळ लाटायचा नाही. आता हा आपण भाजून घेऊयात. तर गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. अलगद हाताने हा पराठा उचलूयात आणि हा पराठा तव्यामध्ये घालून घेऊयात आणि खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडने आपण शेकून घेऊयात. आणि वरतून तेल लावूनच मुळ्याचा पराठा शेका, तूप लावू नका शक्यतो, तेलाची चव छान उतरते. तर एक साईड आपण भाजून घेऊयात आधी. तर आता एक साईड आपली शेकून झाली आहे, हा मस्त. तर यावरतून तेल घालून घेते मी, तेल ब्रश करून घेते.
मस्त. आणि दुसरी साईड सुद्धा आता आपण खरपूस होईपर्यंत छानपैकी शेकून घेऊयात. दोन्ही साईडनी तेल लावून छान खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं. तर हा पराठा मस्तपैकी छानपैकी भाजून झालाय खरपूस रंगावरती, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा पराठा आपण एका जाळीवरती काढून घेऊयात. हे बघा, दोन्हीवरती आपण काढून घेऊयात, म्हणजे तो सॉगी होणार नाही. हे बघा, अतिशय सुंदर होतो हा पराठा चवीला. आता अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे तयार करून घेते.
तर अशा पद्धतीने इथे सर्व पराठे मी करून घेतलेले आहेत. तर एवढ्या मेजरमेंटमध्ये साधारण 4 मध्यम आकाराचे पराठे छान बनवून तयार होतात. तर जरूर करून बघा, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि तुम्हाला काहीही अडचण येणार नाही हे पराठे तयार करण्यासाठी, कारण यात आपण थोडंसं गव्हाचं पीठ देखील घातलेलं आहे, म्हणून अतिशय सुंदर होतात हे पराठे. लाटताना सुद्धा तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर जरूर करून बघा. आणि सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, तर मुळा खाल्लेला कधीही चांगला आणि मंडईमध्ये भरपूर सारा छान मुळा आलेला आहे, तर ही रेसिपी जरूर करून बघा. मुलांना सुद्धा शाळेत तुम्ही शाळेच्या डब्यामध्ये ही रेसिपी देऊ शकता. गोड लोणच्यासोबत खाऊ शकता, लिंबाच्या गोड लोणच्यासोबत किंवा घट्ट घरी लावलेल्या दह्यासोबत खाऊ शकता. अतिशय सुंदर लागतात हे पराठे, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.